दुपारी चारच्या सुमारास साताऱ्याहून निघालो. कोरेगाव, पुसेगाव, वर्धनगड, गोंदावले, पिलीव मार्ग हा सुंदर व रमणीय होता. पुसेगावमध्ये प्रसिद्ध असलेला सह्याद्री वडा दही चटणी या ठिकाणी थांबलो. वडा थोडासा तेलकट होता, पण चव छान होती. त्यानंतर शेजारीच असलेल्या टपरीवर गोल्डन चहाचा आनंद घेतला. चहा दिलेला कप वेगळ्याच प्रकारचा होता. संध्याकाळी साडेआठच्या दरम्यान पंढरपूरमध्ये पोचलो. सहकाऱ्यांनी हॉटेल बुक केले होते, तेथेच मुक्काम केला. ठरल्याप्रमाणे सकाळी सहाला उठलो आणि आपले आवरून साडेसातला रेणुका भोजनालय येथे गेलो. दुकान स्वच्छ ठेवले होते. मी इडली चटणी सांगितली. इडली थोडीशी हार्ड होती, पण चटणी गोडसर असल्याने एकंदरीत चव छान लागत होती. सुरुवातीला काही स्पेशल वाटले नाही, परंतु खाता खाता प्लेट कधी संपली हे समजलेच नाही. सांबरसुद्धा जास्त तिखट नव्हतं, त्यामुळे एकंदरीत सात्विक इडली चटणी म्हणू शकतो असा एक चांगला पदार्थ खायला मिळाला. त्यानंतर गजानन महाराज संस्थान येथे गेलो. तेथे रूमसाठी बुकिंग अजून सुरू झाले नव्हते, त्यामुळे परिसर फिरायला निघालो. अपेक्षेप्रमाणे श्री गजानन महाराज संस्थान व्यवस्था ठेवत असल्याने परिसर अतिशय सुंदर व टापटीप ठेवला होता. प्रभू श्रीराम आणि श्री गजानन महाराज यांचे अतिशय सुंदर मंदिरे येथे आहेत. सकाळच्या वेळेस दर्शन झाल्याने प्रसन्न वाटले. अजून बुकिंग सुरू न झाल्याने पुन्हा हॉटेलवर जाण्याचा निर्णय घेतला. कॉम्प्लिमेंटरी नाश्ता असल्याने त्याचा ना आनंद घ्यायचा असे ठरवले. नाश्त्याला पोहे व बटाटावडा असा फिक्स मेनू होता. दोन्ही पदार्थ छान चविष्ट होते. त्यानंतर दिलेली कॉफीसुद्धा मस्त स्ट्रॉंग होती. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ट्रेनिंग चालू होते. रूम सोडून श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास येथे रूम घेतले असल्याने तेथे जाऊन आवरले आणि संध्याकाळी साडेसातला श्री विठ्ठल दर्शनाला निघालो. दर्शनाला जास्त वेळ लागला नाही. विठ्ठल दर्शन म्हणजे अद्वितीय समाधानाची अनुभूती. देवाला स्पर्श करण्याची खरोखरच आपली योग्यता आहे का, की देवही आपल्याला जणू शिकवणच देऊन जातो? जर मी सुद्धा इतका सहज कोणालाही जवळ घेतो, तर तुम्हा माणसांना अहंकार मोठेपणा कशाला? सहज मनात विचार आला की विठ्ठलाने कोणते युद्ध खेळले नाही की खेळवलं नाही, त्यांनी कधी चमत्कार केला नाही. त्याच्या भक्तामध्ये कोणी मोठा राजा, श्रीमंत, धनवान असा कोणी नाही.
तरीही लाखो करोडो भक्त कोणत्या ओढीने त्याच्या पायावर डोके ठेवायला येत असतील आणि कोणत्या आशेपायी तासनतास रांगेमध्ये उभा राहून त्याच्या नावाचा जागर करत असतील. विठ्ठलाच्या दर्शनाला येणाऱ्या कोणाच्याही चेहऱ्यावर अशा अपेक्षा दिसत नाही. दिसते ती फक्त दर्शनाची आस आणि त्याच्या पायी डोके ठेवून कृतकृत्य झाल्याचे समाधान. पुराणात असे म्हणतात की कलियुगात कलीकडून होणाऱ्या त्रासाचा प्रभाव कमी करण्यासाठी वर मायेची फुंकर घालण्यासाठीच हा अवतार परमेश्वराने घेतला. त्यामुळे जरी रखुमाई मागे रुसून जाऊन बसली असली तरी विठुराया या मनुष्यरूपी अथांग सागरास अविरतपणे भेट देत आहे. त्यात ही विशेष बाब म्हणजे विठ्ठलाच्या भक्तांची पण एक गंमत आहे. प्रत्येक समाज घटकातून विठ्ठलाची भक्ती करणारे संत आहेत आणि प्रत्येकाला त्याने जव आपल्याजवळ स्थान दिले आहे. मग ते संत एकनाथ असो की संत नामदेव, तुकाराम महाराज असोत की ज्ञानेश्वर माऊली, जनाबाई असो की सावतामाळी, नरहरी सोनार असो की चोखामेळा, सर्व सारखेच. हाच समानतेचा विचार आहे का ज्यासाठी आपण अजूनही झगडतोय? दर्शन झाले की मागे रखुमाईच्या दर्शनाला गेलो. नवरात्र असल्याने रखुमाईला जांभळ्या रंगाची सुंदर साडी सजवली होती आणि बसवलेल्या रूपात मूर्ती फारच आकर्षक दिसत होती. छान दर्शन झाले. पश्चिम दरवाजाने आम्ही बाहेर आलो आणि जवळच असणाऱ्या घरगुती झुणका-भाकर केंद्रात गेलो. काही महिला एकत्रित येऊन रस्त्यावर झुणका-भाकर आणि ठेचा असा मेनू गरमागरम आपल्यासमोर बनवून देतात. अगदी घरच्यासारखीच चव होती. विशेष म्हणजे हा झुणका-भाकर खाताना आजोळच्या आजीच्या हातच्या जेवणाची आठवण झाली. जेवण सुंदर झाले. तेथून आम्ही निरोप घेऊन पुन्हा भक्तनिवासाकडे आलो आणि विश्रांती घेतली.